swadhyay इयत्ता चौथी विषय परिसर अभ्यास भाग दोन पाठ पहिला शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ टिंबटिंब युगाचा होता. पर्याय प्राचीन, मध्य, आधुनिक. उत्तर मध्य. आ. शिवाजी महाराजांनी टिंबटिंब राज्य निर्माण केले. पर्याय महाराष्ट्रात, मध्य प्रदेशात, उत्तर प्रदेशात. उत्तर महाराष्ट्रात. प्रश्न दुसरा, अ गट व ब गट जोड्या लावा. अ गट, ब गट. अ. विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय. आ. अहमदनगरचा सुलतान निजामशहा. ई. विजापूरचा सुलतान आदिलशहा. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. प्रश्न तिसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ. प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. उत्तर उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय. आ. शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? उत्तर रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापण्याचे पवित्र कार्य हाती घेतले. ई. शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? उत्तर रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. प्रश्न चौथा, वेगळा शब्द ओळखा. अ. स्वराज्य, गुलामगिरी, स्वातंत्र्य. वेगळा शब्द गुलामगिरी. आ. रयत, प्रजा, राजा. वेगळा शब्द राजा.